महाराष्ट्र विश्वासाची सर्वसामान्यांच्या हक्काची तर भ्रष्टाचार आणि हुकुमशाही पाहतोय मायमाऊली असेल किंवा आमचा सर्व शेतकरी बांधव असतील आमच्या शहरातील या ठिकाणी सर्व बांधव असतील हे या ठिकाणी खर तर रस्त्यावरती उतरले होते आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आपण पाहिलं की एवढा मोठा प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी मिळत होता त्याच्यामुळं येणाऱ्या या ये वीस तारखेला जे मतदान झालेलं आहे तेवीस तारखेला निश्चितपणे त्याच विजयामध्ये रूपांतर झाले झाल्याशिवाय राहणार नाही हो नक्की विजयात त्यात शंका त्यात कुठलीही शंका नाही तेवीस ला हवेलीकरांची ते ने। ते ते काय भावना हवेलीकरांची जी शिरूरकरांची भावना आहे तीच हवेलीकरांची भावना आहे ती आपल्याला तेवीस तारखेला मतदानातून त्या ठिकाणी दिसून येईल काही ठिकाणी उत्साह आहे सर्वसामान्य तरुणांच्या सर्वसामान्य जनतेमध्ये चांगल्या पद्धतीचा त्या ठिकाणी जी क्रांती पाहिजे त्याच्यामुळे ही सर्वसामान्य जनता आज आपल्याला या ठिकाणी जी तरसली होती या हुकुमशाहीला भ्रष्टाचाराला ती आज आपल्याला या ठिकाणी मतदानाच्या रूपात पाहायला मिळते साधारणपणे किती मताच्या फरक आता दे तीवी पन, बेट ते तेवीस तारखेला आपण बोलू त्याच्यावरती भेटल्यानंतर विशेष करून खूप सहभाग त्याच्यावर आमच्या लाडक्या बहिणी सर्वांना युतीच्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून जे आमच्या लाडक्या बहिणी योजनेच अतिशय चांगल्या पद्धतीने ती राबवल्या गेली त्याच्यामुळे एक आमच्या माता भगिनींच्या चांगल्या पद्धतीचा त्या ठिकाणी उत्सव होता त्याच्यामुळे तो आज मतांच्या रूपाने त्या ठिकाणी संदर्भात त्या मी असं सांगू इच्छितो की असा कुठलाही प्रकार कुठला नाही दरम्यान मध्ये अनेकांना म्हणतो मी बघून घेतो तुला पाहतो तुला पाहतो अनेक दादागिरीची त्या ठिकाणी भाषा केली उलट त्यांनी दादागिरीची भाषा केलेली अनुचित असा प्रकार कुठेही घडलेला नाही उलट त्यांनी त्या प्रकारचा त्या ठिकाणी आपण पाहतोय आपण बाईट पहा त्यांच्या त्यांनी प्रचारांच्या दरम्यान वापरलेली निश्चितपणे सर्वसामान्य जनतेचं असलेलं प्रेम आणि त्यांच्या असलेले सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्यासाठी आज त्यांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे निश्चितपणे त्या पद्धतीनेच इथून पुढच्या काळामध्ये देखील चांगल्या पद्धतीचं काम सर्वांना सोबत घेऊन त्या ठिकाणी आम्ही करतो महाराष्ट्र नामा लाईव बातमी विश्वासाची सर्वसामान्यांच्या हक्काची